Hello guys, welcome back to my channel. मी इथे छान अशी तयार होऊन प्लॉटवरती गेलेले आहे. प्लॉटवरती चालू होतं स्टाईल बसवण्याचं काम, तेच इथे चालू केलेलं आहे. त्यानंतर मला जायचे होते मैत्रिणीसोबत बाहेर, तिथेच गेले. तिथनं येऊन प्लॉटवरती थांबले होते. परत तिथला व्ह्यू तुम्ही बघू शकता, किती छान असा दिसत आहे. त्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी केली. मग इथं बनवणार होते मसाले भात. त्यासाठी इथे फोडणी देऊन घेतली. जिरं, मोहरी, कांदा व खडे मसाले वगैरे टाकून मी इथे छान अशी फोडणी दिलेली आहे. त्यानंतर फरसबी आणि बटाटा टाकून दिलेला आहे. बटाटा व फरसबी टाकल्यानंतर त्यात थोडं मीठ टाकून घ्यायचे आहे. नंतर चवीप्रमाणे तिखट टाकून घ्यायचे आहे. थोडासा बिर्याणी मसाला टाकलेला आहे. नंतर धुतलेले तांदूळ त्यात टाकून घेतलेले आहे व छान असं मिक्स करून घेऊन त्यात पाणी टाकून दिलेले आहे व कुकरला 3 शिट्या होण्यासाठी ठेवून दिलेले आहे. त्यानंतर छान असं जेवण वगैरे केलं आणि भांडी होती रात्रीची ती धुवून घेतली. नंतर रात्री ग्वारीच्या शेंगा तोडायला बसले. ही सकाळची तयारी.